वेदगंगा नदीत बुडालेल्या त्या तरुणाचा मृतदेह सापडला. बस्तवडे येथील बंधाऱ्याजवळ वेदगंगा नदीत शुक्रवारी दुपारी चार जण बुडाले होते. यातील तीन मृतदेह लागलीच सापडले होते. मात्र हर्ष दिलीप येळमल्ले राहणार अतनी या सतरा वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडला नव्हता. त्याचा मृतदेह आज शनिवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास रेस्क्यू टीमला घटना घडलेल्या ठिकाणीच आढळून आला. त्यामुळे या घटनेत बुडालेल्या चारही जणांचे मृतदेह चोवीस तासांच्या आत सापडले आहेत. वेदगंगा काठावरील आनूर गावची यात्रा माई ही बुधवारी झाली. यासाठी हे सर्व नातेवाईक गुरुदेव लोकरे यांच्याकडे आले होते. शुक्रवारी दुपारी हे सर्व नातेवाईक मिळून धुणे धुण्यासाठी व आंघोळीसाठी बस्तवडे बंधाऱ्याच्या पूर्वेला आले होते व त्याच ठिकाणी एकमेकांची नातेवाईक असणारे दोन पुरुष व दोन स्त्रिया बुडाल्या होत्या. यामध्ये जितेंद्र विलास लोकरे राहणार मुरगुड वय छत्तीस, सौ रेश्मा दिलीप येळमल्ले राहणार अतनी वय चौतीस, हर्ष दिलीप येळमल्ले राहणार अतनी वय सतरा, सौ सविता अमर कांबळे राहणार रुकडी वय सत्तावीस यांचा समावेश होता. यातील हर्ष वगळता अन्य तीन मृतदेह लगेच सापडले होते. यामध्ये भाऊ, बहीण व भावाचा समावेश आहे. हर्षचा शोध सुरू झाला. रेस्क्यू टीम आली, पण अंधार पडू लागल्यानंतर शोध मोहीम थांबवण्यात आली. हीच मोहीम पुन्हा आज शनिवार सकाळी साडेआठ वाजता सुरू झाली. त्यानंतर अर्ध्या तासातच हर्षचा मृतदेह सापडला. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी ही घटना घडली होती तिथे जवळ हा मृतदेह आढळून आला. सहयाद्री Liveसाठी कागल प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.